हम्म.
मी तुमची भजन पूजन म्हणजे काय असतंय
भजन पूजन करून नाव घ्या म्हणजे गवळण म्हणा गवळण हो हम्म.
हाव का ऐ कृष्णा मी तुमची गवळण म्हणले असते पण आमच्या सोबत नाही का म्हातारा माणूस काकी येले पहिला मान आम्ही काकीला देतो नंतर आम्ही म्हणतो देऊ का आवाज आ!
बर हम्म. असं ना आवाज दे काकीला हा ए, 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 ए.
कोणाची डीपी उडाली रे
अगं चांगला आवाज दे हा
अहो भाऊ मग आवाजानं तसंच झालं भाऊ. देऊ का आवाज ए काकी
हा चांगला आवाज.
हो. काय म्हणते बाया हा बर
म्हातारे जर तुम्हाला बाजाराला जायचं असेल तर भजन पूजन नाव कर भजन पूजन करून नाव घ्या हा.
म्हणजे नाव घ्यायचं का बर बर लगेच घेते हा देवा हा मग.
ना नाव येतं तुला चांगलं नाव येतं ना चांगलं नाव घे चाल
हा. बर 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 हा ताड झुमराचं फुल उमराचं कडी ताकाची वडी लाखाची लेक कोणाची मायबापाची सून कोणाची सासू सासऱ्याची नाव कोण घेती गावरा नवरा करीन तेच खरा सकाळ झाल्यावर ऑपरेशन करा
हम्म. हम्म. अरे बावळट चांगली क्रिकेटची टीम होती एक.
बरी.
अरे मी तुला असं नाव नाही घ्यायचं सांगितलं नाव घे म्हणजे गवळण म्हणा गवळण गवळण येते ना तुला श्री कृष्णा भगवंताची गवळण चला आटप लवकर स्वर लाव आणि गवळण म्हण हा ए, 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 काय असं हे?
मग? गवळण म्हणायची का हा मग. हा. बरोबर मी सोर लावते सोरलंय ते हे स्वराचा भाऊ या सूर्य भाऊ बरोबर लगेच म्हणते हा जाने मेरी जाने मन बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे जाने मेरी जाने मन बचपन का प्यार मेरा भूल
असा कसा स्वर आहे तुझा म्हण लवकर गवळण
बोल नहीं जाना
रे जाने मेरी जाने मन बचपन का प्यार मेरा हे तो का मेरा प्यार है जान तुझे दिए है बचपन का प्यार मेरा
बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना का प्यार मेरा भूल नहीं जाना रे बचपन का प्यार मेरा बचपन का
अरे बापरे पोरो अगं मला धरा ना अगं धरा ना ग
ऐ, काय झालं काय झालं अगं उठ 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 उठ
अगं गा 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 धरू कुणी का राहिल्या माहित तुम्ही
ए अगं मला तुझे चारी खुरासारखे दिसले ना
मी का म्हैस आहे माझ्या आडी कोरासारखे दिसायला ए वागा रे पोरी हो इथं पठाळ गावात कोणाला तोंड दाखल जागा नाही रे
अगं हा तू तर वगैरे करू काय ग अगं नेमकं काय झालं का तोंडानं सांग तोंडानं सांग
तो तोंडाला वंगण लावलं का?
अय वंगण लावलं का नाही तर गिरीश लाव माय तोंडाला लय अवघड झालं माय पोरी हो माय लुगड्यात कोण मुतलं बाया
काय झालं
ए, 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 बावळट.
ए पागल आपल्या लुगड्यात कशाला कोण मुतन ते शिवाजी भोना पाणी सांडिली इथं.
यो बया हे प्रभु हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदी ये क्या हुआ पोलन पे पानी आया
बोल ए, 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 ए. गवळण आहे का देवाची अरे अरे मी तुला श्री कृष्ण भगवंताची गवळण सांगितली देवाच्या गवळणी या मग आता कोणत्या भाषेत मध्ये म्हणजे तुला इंग्लिश गवळण येते म्हण बरं
हा. मग तुम्हाला हिंदी कळत नाही का इंग्लिश मधून हा बरोबर लागेल हा हो अंटा मावा वा हो अंटा मावा
हा, हु अंटा मावा वा हु अंटा मावा
हा हो अंटा मावा वा हो अंटा मावा
हु अंटा मावा वा हु अंटा मावा
हा हो बोलेगा साला हो अंटा
अंटा मावा
ए, म्हातारीची तू म्हातारीचे अरे शानी सुरती म्हातारी तू मला वाटलं तुला गवळणी येत असेल कोणत्या गाथ्यातल्या गवळणी या
काय झालं? हा. बर भाऊ देवाची म्हणते आता
आता जर कधी गवळण म्हणली नाही ना माझे इतकं वाईट नाही गवळण म्हण हम्म.
हा बरोबर आता देवाची म्हणते हा लड्डू मुत्तना अवतार धरणी संचारी देवर लड्डू मुत्तना अवतार धरणी संचारी हो संचार माणूस अवतार मन हे लड्डू मुत्यार हावरे लड्डू मुत्यार हावरे.
देवरा.